रेशनिंगवरच्या तांदळाची तस्करी, भात भरडाई कागदावर. नमस्कार, मी रेणुका नाडकर्णी, आपण पाहताय Samarthan_Live. शासकीय धानाची भरडाईसाठी उचल केल्यानंतर काही राईस मिलर्स त्याची भरडाई न करता थेट रेशनचा रेडीमेड तांदूळ खरेदी करून शासनाकडे तो जमा करत आहेत. palghar, गोंदिया, भंडारा, वाशिम, जालना, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात रेशनच्या तांदळाची तस्करी केली जात आहे. रेशनवरचा तांदूळ शासकीय अधिकारी आणि मिलर्स पुन्हा पुन्हा काळा बाजार करण्यासाठी वापरत आहेत. रेशनवरचा तांदूळ प्रत्यक्ष गरीब कुटुंब कमी प्रमाणात खातात, तर त्याच तांदळाचा मोठ्या प्रमाणात काळा बाजार होतो. भात खरेदी आणि भात भरडाईचा घोटाळाही रेशनिंगच्या तांदूळ तस्करीशी संबंधित आहे. सरकारमधील मंत्री आणि सचिव भात खरेदी, भात भरडाई आणि रेशनिंगच्या तांदळाच्या तस्करीवर बोलण्याची, भूमिका मांडण्याची हिंमत दाखवू शकत नाहीत. इतकी तस्करांची ताकद आहे. पाहुयात यावरील सविस्तर तपशील. राईस मिलर्सना धान भरडाईचे काम दिले जाते. त्याच धानाची भरडाई करून राईस मिलर्सना भरडाई अंती निघालेला तांदूळ शासकीय गोदामात जमा करणं आवश्यक असतं. परंतु राईस मिलर्स हे धानाची भरडाई न करता ते धान परराज्यात विक्री करत आहेत आणि दुसऱ्या राज्यातून पी डी एस म्हणजेच रिसायकलिंग केलेलं तांदूळ खरेदी करून शासकीय गोदामात जमा करत आहेत. तर दुसरीकडे गडचिरोलीतील काही मोठ्या राईस मिलर्सला येथील आणि मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत त्यांच्या आवारातील खाजगी गोदाम तांदूळ जमा करण्यासाठी मंजूर केलेले आहेत. नियमानुसार तांदूळ शासकीय गोडाऊनमध्ये जमा करणं आवश्यक असतानाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून आणि नियमांची पायमल्ली करून मोठ्या राईस मिलर्सना परस्पर खाजगी गोडाऊन मंजूर करून तांदूळ जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. शासनाकडून तांदूळ तपासणीकरिता जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जिल्हा पुरवठा अधिकारी हे गुण नियंत्रक अधिकारी यांची नियुक्ती करतात. गुण नियंत्रक अधिकारी हे तांदूळ स्वीकृत करत असताना धान भरडाई करून निघालेल्या तांदळाची नियमानुसार तपासणी करत नाहीत. तसेच राईस मिलर्स आणि अधिकारी यांच्या संगनमताने स्वस्त धान्य दुकानात आणि गडचिरोली जिल्ह्यात तसेच दुसऱ्या जिल्ह्यात अत्यंत खराब व निकृष्ट दर्जाचा पी डी एस तांदूळ पुरवठा करत आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील राईस मिलर्स धान भरडाई न करता परस्पर पी डी एस तांदूळ शासनास जमा करत असतात. त्यामुळे या राईस मिलर्सचा वीज वापर होत नाही. धान भरडाई करत असताना शासन नियमाप्रमाणे प्रति क्विंटल धानामागे शून्य पूर्णांक ऐंशी युनिटचा वापर होणं आवश्यक आहे. संबंधित अधिकारी यांनी सर्व राईस मिलचे इलेक्ट्रिक बिल तपासणी करणे गरजेचे असताना ते इलेक्ट्रिक बिलाचीही तपासणी करत नाहीत. दोनशे बहात्तर क्विंटल तांदळाच्या एका लॉटमध्ये दोनशे बहात्तर किलो फॉर्टिफाईड तांदूळ मिसळून राशन दुकानातून वितरित करणे अनिवार्य आहे. आदिवासी बहुल palghar आणि गडचिरोली जिल्ह्यात कुपोषण सारख्या गंभीर आजाराचे प्रमाण जास्त असल्याने येथील गरीब व आदिवासी नागरिकांना पौष्टिक तांदळाचा पुरवठा करून येथील नागरिकांचे जीवनमान उंचावणे हा या मागचा शासनाचा उद्देश असला तरी संबंधित राईस मिलर्स फॉर्टिफाईड तांदूळ देतच नसून राईस मिलर्स शासनाच्या या उद्देशाला सर्रास हरताळ फासत आहेत.
पूर्व विदर्भात धानाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये म्हणून शासन जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळामार्फत हमीभावाने धान खरेदी करते. शासकीय धान खरेदी केंद्रावर खरेदी केलेल्या धानाची राईस मिलर्स सोबत करार करून भरडाई केली जाते. यानंतर सी एम आर तांदूळ शासनाकडे जमा केला जातो. धानाची भरडाई करून तांदूळ जमा करण्यापेक्षा बाजारपेठेतून रेशनचा तांदूळ घेऊन तोच थेट जमा केला जातो. नांदेड, जालना, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या भागातील नागरिक भात फार कमी प्रमाणात खातात, त्यामुळे त्यांना ज्वारी आणि गहू अधिक लागतो. त्यामुळे शासनाच्या योजनेअंतर्गत रेशन दुकानातून त्यांना मिळणारा तांदूळ संबंधित रेशन दुकानदाराला दहा रुपये प्रति किलो प्रमाणे विक्री करून ते मोकळे होतात. तर संबंधित रेशन दुकानदार या तांदळाची व्यापाऱ्यांना पंचवीस ते एकोणतीस रुपये प्रति किलो प्रमाणे विक्री करतो. हा तांदूळ सर्वाधिक खरेदी करणाऱ्यांमध्ये काही राईस मिलर्सचा समावेश आहे. ते हा तांदूळ खरेदी करून त्यांना शासनाकडून भरडाई करून तांदूळ जमा करण्यासाठी मिळालेल्या बारदान्यात भरून शासकीय गोदामात जमा करतात. अशा पद्धतीने धान भरडाईत जो काही भ्रष्टाचार होतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा अनेक विविध विषयांवर सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.